नमस्कार, स्पेक्ट्रम अकॅडमीच्या INDIA FILES या विशेष मालिकेत आपले स्वागत. इंडिया फाईल्सची आजची आपली फाईल आहे भारतीय युद्धांचा इतिहास. खरं तर स्वातंत्र्य मिळाल्यापासून भारताला अनेक परकीय आक्रमणांना सामोरं जावं लागलं होतं. त्यात अनेक युद्ध आणि संघर्षाचा समावेश होता. यानुसार भारताची राजकीय आणि सामाजिक परिस्थिती बदलत गेली आणि त्यानुसार भारताचे परराष्ट्र धोरण देखील बदलत गेले. सगळ्यात पहिलं युद्ध होतं एकोणावीसशे सत्तेचाळीसचं. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला आणि त्यानंतर पाकिस्तानने कुरघोडी सुरू केल्या. भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस जम्मू आणि काश्मीरचं संस्थान भारतात विलीन झालेलं नव्हतं. महाराजा हरिसिंग यांनी भारतात विलिनीकरणावर तटस्थ राहत भारत आणि पाकिस्तान दोन्ही देशांमध्ये सामील न होण्याचा निर्णय घेतला होता. काश्मीर तसं पाहिलं तर भारतासाठी स्ट्रॅटेजिकली अतिशय महत्वाचं ठिकाण. पाकिस्तानने मात्र याच काश्मीरवर हल्ला करण्याचं ठरवलं. बावीस ऑक्टोबर एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी पाकिस्तानी सैन्य आणि काही लोकांनी काश्मीरवर हल्ला केला. यावेळी राजा हरिसिंग यांनी पंडित नेहरू आणि सरदार पटेलांकडे मदतीची मागणी केली. त्यावेळी सरदार पटेल आणि नेहरूंनी राजा हरिसिंग यांना इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशनवर सही करण्यास सांगितलं. चोवीस ऑक्टोबर एकोणावीसशे सत्तेचाळीस ला महाराजा हरिसिंग यांनी या करारावर सही केली आणि काश्मीर भारताचा भाग बनलं. यामुळे पाकिस्तानकडून आक्रमण अधिकच तीव्र झाली. जवळपास वर्षभर हे संघर्ष आणि युद्ध असंच सुरू राहिलं. यावर तोडगा म्हणून पंतप्रधान पंडित नेहरूंनी राष्ट्रसंघाकडे मदत मागितली. संयुक्त राष्ट्रसंघाने यावेळी हस्तक्षेप करत सीज फायर म्हणजेच शस्त्रसंधी केली. परिणामी काश्मीरचे भारत प्रशासित आणि पाकिस्तान प्रशासित अशा दोन भागात विभाजन झाले आणि हे युद्ध थांबले. या युद्धानंतर पंडित नेहरूंच्या कार्यकालात अजून एक महत्वाचं युद्ध झालं, ते चीन विरुद्धचं. एकोणावीसशे बासष्ट साली भारत आणि चीन यांच्या हिमालयीन बॉर्डर्स मधील काही विवादित प्रदेशांवर हे युद्ध झालं. भारत आणि चीन यांच्यात हिमालयीन सीमांवर काही प्रदेशांवरून विवाद होते. यातील लडाख मधील अक्साई चीन आणि अरुणाचल प्रदेशमधील काही सीमांचा काही भागांचा समावेश होता. एकोणावीसशे बासष्ट मध्ये चीनने या विवादित प्रदेशांवर अचानक हल्ला केला. हे युद्ध महिनाभर चाललं आणि या युद्धात भारताला पराभवाचा सामना करावा लागला. चीन विरुद्धच्या या पराभवानंतर भारतीय सरकार खडबडून जागं झालं आणि लष्करी सज्जता किती महत्वाची आहे याची जाणीव झाली.
यानुसार भारतीय परराष्ट्र धोरण देखील बदलत गेलं. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या मृत्यूनंतर लाल बहादूर शास्त्रीजी हे पंतप्रधान झाले. शास्त्रीजींच्या काळात एकोणावीसशे पासष्ट मध्ये एक महत्वाचं युद्ध झालं, ते पाकिस्तान विरुद्धचं. एकोणावीसशे सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीसच्या युद्धाचा शेवट होताना राष्ट्रसंघाने आखून दिलेली शस्त्रसंधीची लाईन म्हणजे ती सीमारेषा ओलांडून पाकिस्तानी सैन्याने भारताच्या काही भागांमध्ये हल्ला केला. भारतीय सैन्याने या युद्धात कडाडून प्रतिकार केला. सुमारे सतरा दिवस हे युद्ध चाललं, परंतु संघर्ष आणि जीवितहानी इतकी तीव्र होती की यामुळे भारत आणि पाकिस्तानला एक करार करावा लागला. एकोणावीसशे सहासष्ट साली ताशकंद येथे या करारावर लाल बहादूर शास्त्रीजींनी सह्या केल्या आणि या युद्धास विराम दिला. यानंतरच्या काळात इंदिरा गांधी भारताच्या पंतप्रधान बनल्या आणि भारतीय परराष्ट्र धोरण तसेच सुरक्षा धोरण अतिशय बदललं. दरम्यानच्या काळात एकोणावीसशे एकाहत्तरच्या आसपास पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तानमधील संघर्ष तीव्र झाला. पूर्व पाकिस्तान म्हणजेच आजचा बांगलादेश. या काळात पूर्व पाकिस्तानमध्ये राजकीय गोंधळ सुरू होता. तसेच पश्चिम पाकिस्तानातील सैन्याने इथे येथील नागरिकांवर लष्करी हल्ला आणि लष्करी कारवाया सुरू ठेवल्या. त्यामुळे हा संघर्ष अतिशय तीव्र झाला. यात इंदिरा गांधींच्या भारतीय सरकारची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरली. पूर्व पाकिस्तान म्हणजेच आजच्या बांगलादेशच्या या मुक्ती चळवळीला भारताने पाठिंबा दिला. भारताच्या या हस्तक्षेपामुळे पाकिस्तानचे दोन तुकडे झाले, विभाजन झालं आणि बांगलादेश या नवीन देशाचा जन्म झाला. यानंतरचं महत्वाचं युद्ध म्हणजे एकोणावीसशे नव्याण्णवचं कारगिल युद्ध. मे एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये पाकिस्तानी सैन्य आणि पाकिस्तान समर्थित काही लोकांनी भारतातील कारगिलमध्ये घुसखोरी केली आणि या संघर्षाला सुरुवात झाली. भारतीय लष्कराने आणि सैन्याने या घुसखोरीला प्रत्युत्तर दिलं. जुलै नव्याण्णव मध्ये हे युद्ध संपलं. भारताने आपला कारगिल प्रदेश पुन्हा ताब्यात मिळवला. सव्वीस जुलै एकोणावीसशे नव्याण्णव ला हे युद्ध संपलं, म्हणून सव्वीस जुलै हा दिवस कारगिल दिवस म्हणून भारतात साजरा केला जातो. या युद्धानंतर देखील भारताला लष्करी सज्जता किती महत्वाची आहे हे अधोरेखित झालं. या मोठ्या युद्धांव्यतिरिक्त भारताला शेजारील देशांच्या दहशतवादी कारवायांना देखील अधूनमधून सामोरं जावं लागतं. सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला हा त्यातला एक. उरी आणि बालाकोट यासारख्या सर्जिकल स्ट्राईक्स मधून भारताने पुन्हा एकदा आपलं सार्वभौमत्व सिद्ध करताना परकीय आक्रमणांना चोख प्रत्युत्तर दिलंय. या युद्धांमुळे आणि कारवायांमुळे भारताचं परराष्ट्र धोरण प्रकर्षानं बदललंय. तसेच भारतीय उपखंडातील इतिहासाला आणि राजनीतीला याने एक वेगळं वळण दिलंय. आजचा भारत हा एक समृद्ध, सुरक्षित आणि स्ट्रॉंग म्हणजेच ताकदवान भारत म्हणून जगासमोर उभा राहिलाय. भारताने आपलं सार्वभौमत्व आणि आपली टेरिटोरियल इंटिग्रिटी जपत जगासमोर आपला इतिहास नव्याने मांडलाय. भारतीय सैन्य जगातील एक ताकदवर आणि सुसज्ज अशा सैन्यांपैकी एक झालंय. त्यामुळे भारतावर आक्रमण करताना आता परकीय आक्रमण करणाऱ्या देशांना नक्कीच विचार करायला भाग पाडलं गेलंय. आजची ही फाईल तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून जरूर कळवा आणि अशाच नवीन फाईल्ससाठी सबस्क्राईब करा स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद. पंधरा ऑगस्ट असं उद्गारल्यावर आपल्यासमोर येतात ते दोन भारत. एक स्वतंत्र भारताने जन्म घेतला तो स्वातंत्र्य दिना दिवशीचा भारत आणि एक आजचा जागतिक महासत्ता होऊ घातलेला भारत. आजचा हा महासत्ता होऊ घातलेला भारत साकार होण्यासाठी भारताला पंच्याहत्तर वर्षांचा प्रदीर्घ प्रवास करावा लागलाय. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसचा भारत गरिबी, राजकीय अस्थिरता, प्रादेशिक अस्थिरता याशिवाय फाळणीच्या वेदनांनी विव्हळत होता. आजचा भारत मात्र माहिती तंत्रज्ञान, अंतराळशास्त्र आणि वैद्यकशास्त्रांमध्ये जगाचं नेतृत्व करताना आपल्याला दिसतोय. या पंच्याहत्तर वर्षांच्या प्रवासात भारताला अनेक यशापयशाच्या पायऱ्या चढाव्या लागल्या, अनेक आव्हानांना सामोरं जावं लागलं. या आव्हानांच्या परिस्थितीला भारत कशा प्रकारे सामोरं गेला याचा उहापोह करण्यासाठी Spectrum Academy घेऊन येत आहे एक विशेष मालिका INDIA FILES. अतिशय सोप्या आणि रंजक शब्दात सर्वांनी पाहावा, समजून घ्यावा आणि इतरांनाही सांगावा असा ज्ञानवर्धक उपक्रम आणि यासोबतच जिंका हजारोंची बक्षिसं. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी ना वयाची अट आहे ना कोणते शुल्क. तर लवकरच या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर अधिक माहितीसाठी संपर्क करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. धन्यवाद.